अकोला शिवशाही बसच्या ब्रेक फेल होण्याने मोठा अनर्थ टळला आहे. बस चालक मनोज तायडे यांच्या समयसूचकतेमुळे प्रवाशांचे प्राण वाचले. लोकांनी त्यांच्या धाडसाचे आणि कौशल्याचे भरभरून कौतुक केले आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूरवरून अकोल्याला येणाऱ्या शिवशाही बसचे ब्रेक अचानक निकामी झाले, ज्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता होती. मात्र बस चालक मनोज तायडे यांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. ब्रेक निकामी झाल्यानंतर चालकाने बस थेट अकोल्यातील अशोक वाटिका चौकाजवळील बंद पडलेल्या पेट्रोल पंपाच्या जागेत घुसवली, ज्यामुळे बसमधील सर्व प्रवासी सुखरूप राहिले. या घटनेत कोणीही जखमी झाले नाही. मात्र घडलेल्या प्रसंगामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण होते. बसचालकाच्या सूक्ष्म निर्णय क्षमतेमुळे मोठा अनर्थ टळल्याचे स्थानिक लोकांनी नमूद केले. मनोज तायडे यांच्या शांत संयमाने व प्रसंगावधानाने प्रवाशांचे प्राण वाचले. प्रवाशांनी व स्थानिकांनी चालकाच्या या शौर्याचे कौतुक करत चालकांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असे सांगितले. संबंधित विभागाने अशा तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी त्वरित उपाययोजना करणे आवश्यक असल्याची मागणीही पुढे केली आहे.
नाही नाही अमरावतीवरून मी अकोला येत होतो, डेपोमध्ये चाललो होतो. ते गाडी ते सिग्नल बंद होता अशोक वाटिकेवर. मी ब्रेक मारायला गेलो, ब्रेक मारायला गेलो तर ब्रेक मारायला आतमध्ये गेलं. एक मी माझ्या लक्षात आलं का बाबा हवा उतरली, याची ब्रेक लागत नाही आहे, म्हणून मी ते लोकाला मार लोक नाही उडा म्हणून मी भीत पाहून या भीतीला गाडी टेकवली.